नमस्कार, ATHARVA'S RECIPES चॅनलमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आजची माझी रेसिपी आहे शिळ्या उरलेल्या भाताचा शेजवान फ्राईड राईस. म्हणजे आपल्याकडे जो भात शिल्लक राहिलेला असतो त्याचा योग्य वापरही होतो आणि भात वेस्ट होत नाही, वाया जात नाही आणि चविष्ट वेगळी चव मिळते. बाहेरून आणण्यापेक्षा घरच्या घरी केलेला बरा असतो. तर त्यासाठी मी हा हा शेजवान फ्राईड राईस करते. तर इथे मी कांदा परतून घेतलेला आहे, मोठा मोठाच कापलेला आहे, बा चिरलेला आहे कांदा. तर अशा पद्धतीने मी कांदा फ्राय करून घेतला आहे आणि भाज्या घेतलेल्या आहेत, म्हणजे टोमॅटो, मटार, आपल्याकडे ज्या असतील भाज्या त्या शिल्लक, त्याही शिल्लक राहिलेल्या थोड्या थोड्या भाज्या उरलेल्या असतात, त्या घेऊन तुम्ही त्या घालून तुम्ही हा भात छान अगदी मस्त म्हणजे काहीतरी वेगळी रेसिपी केल्याचा आनंदही मिळतो. तर ही अशा असा उरलेल्या भा भात आणि उरलेल्या भाज्यांपासून किंवा म्हणजे उरलेल्या म्हणजे कच्च्या भाज्या, शिळ्या नाही भाज्या, तर आपल्याकडे त्या काही थोड्या थोड्या भाज्या उरलेल्या असतात त्या सगळ्या वापरून आपण त्या भाज्यांचाही वापर होऊ शकतो आणि भातही वाप होऊ शकतो, म्हणून मी हा प्रकार केलेला आहे. तर ह्या भाज्या थोड्याशा परतून घ्यायच्या, जास्त शिजवायच्या नाहीत, थोड्या कच्च्याच ठेवायच्या आणि म्हणजे थोड्याशा जास्त नरम पण होऊ द्यायच्या नाहीत. ते मी मटार, गाजर आणि टोमॅटो घेतलेला आहे. तर ह्या आणि हा आपला शेजवान फ्राईड राईस मसाला येतो तो घेतलेला आहे. तर मी तो फोडणीतच घालते, म्हणजे सगळ्या भाताला छान तो लागेल आणि छान चव लागेल. ती फोडणीमध्ये घातलं आपण इतर भाज्यांमध्ये जसे मसाले घालतो तसं घातल्यामुळे छान दिसतो भात पण आणि खायलाही छान वाटतो, चवही छान लागते. तर मी फोडणीमध्ये टाकलेला आहे आणि हा शिल्लक भात होता तो फोडून मी ह्या फोडणीमध्ये घातलेला आहे आणि मिक्स करते. आणि फ्राईड राईस राईससाठी शिळा भातच लागतो, तर त्यामुळे हा भात छान होतो. मी साधा भात घेतलेला आहे, बासमती वगैरे नाही घेतलेला, जो माझ्या घरात वापरल्या वापरतो करतो आम्ही तोच तो भात मी घेतलेला आहे. आणि फोडणीच्या भातापेक्षा जरा वेगळी चव म्हणून मी अशा पद्धतीने हा भात केलेला करत आहे. आणि ह्याच्यावर तुम्ही तुमच्याकडे असेल तर कांद्याची पात वगैरे अजून वरून पसरवलीत किंवा टाक पेरलीत तर खूप छान दिसेल. माझ्याकडे ती नव्हती म्हणून मी नाही घातले, पण कोथिंबीर मी घालणार आहे. तर अशा पद्धतीने आपण शिळ्या भाताचा वापरही करू शकतो, नवीन रेसिपीही होते आणि वेगळी चवही मिळते आपल्याला. आणि लहान मुलांना असं काहीतरी करून दिलं तर खूप आवडतं. रोजचाच फोडणीचा भात कंटाळा खाऊन कंटाळलेले असतात लोकं, तर मुलं त्यांना आवडत नाही, तर असं काहीतरी वेगळं करून दिलं तर त्यांना खूप आवडतं. तर तुम्ही करून बघा नक्कीच आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करून ATHARVA'S RECIPES चॅनलला सबस्क्राईब करा.